आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा राहणार आहे, कारण ही आहे आ- आम- माझ्या आहोंची शाळा, म्हणजे माझ्या मिस्टरांची शाळा आहे आणि शाळा एकदम डोंगर डोंगराळ भागात आहे. आम्ही जिथं राहतो ते एकदम कोकण किनारपट्टी आहे आणि तिकडं खूप डोंगर आहेत आणि एकदम दुर्मिळ, म्हणजे खूप कठीण आहे तिथून येणं जाणं. मुलं एक एक दीड दीड किलोमीटर पायी चालत येतात आणि खूप त्यांचं कौतुक करावंसं असं वाटतं, कारण इतक्या बिकट परिस्थितीमध्ये ही शाळा एक दिवससुद्धा चुकवत नाहीत. खूप आवडीने येतात, खूप सर्व शाळेमध्ये जे उपक्रम होतात त्याच्यामध्ये खूप आनंदाने सहभागी घेतात, खूप कष्ट करतात हे मुलं आणि त्यांचंच कौतुक व्हावं आणि त्यांचं अजून त्यांना ओळख भेटावी म्हणून हा व्हिडिओ मी थोडं शेअर करत आहे तुमच्यासोबत. आणि खास करून त्या दोन मुलींचं खूप खूप कौतुक की त्यांनी ही वादविवाद स्पर्धेचं खूप म्हणजे मेहनत घेऊन तयारी केलेली आहे आणि त्यांचा आता तालुका स्तरावरती त्या जात आहेत, म्हणून त्यांचं कौतुक करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
शब्दांना धार आहे, विचारांना आग आहे, कारण विषय असा आहे जो कुणाला वर नेतो तर कुणाला खाली ओढतो आहे. हे सत्य आहे की भाष्य हे वरदान आहे की शाप? आजच्या या वादात उत्तर शोधायला आलो आहोत आपण सगळेच खास.
नमस्कार मान्यवर शिक्षक आणि मित्रांनो, मी ज्योती संदीप करदोडा इयत्ता आठवीत शिकत असून आजचा आमचा विषय आहे ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता. शाप की वरदान, मी सकारात्मक बाजू मांडणार आहे.
सर्वांना नमस्कार. मी संजू दीपक पानकर. माझे मत वेगळे आहे. ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तांची नकारात्मक बाजू मांडणार आहे.
अगं संजू, आजकाल वाड्यावर लोक ए आय म्हणतात. माझ्या मते तर ए आय म्हणजे भारी वरदान आहे. बघ, आपण शेतात जसे ट्रॅक्टर आले तसे ए आय म्हणजे अभ्यासात, कामात, दररोजच्या जीवनात एकदम झटपट काम करणारे बुद्धिमत्ता साधन.
अगं ज्योती, वरदान म्हणतेस ते बरोबर आहे, पण वरदान जसे असते तसे धोकेही असतात. मशीन जास्त काम करू लागली तर नोकऱ्याच कमी होतील. अगोदरच बेरोजगारांची संख्या वाढली आहे, त्यात ए आय आल्यावर तर आणखी कठीण.
अगं हो, पण पहिला माझा मुद्दा तरी. ए आय मुळे शिकायला सोपे होते. उदाहरणार्थ ए आय मुळे क्षणात एखादी गणित असो, इंग्रजी शब्द असो, लगेच उत्तर आपल्यासमोर येते. आता आपल्याला शिक्षणात मागं राहून कसं जमणार, बरोबर ना?
आपल्याला अभ्यासात मदत होईल हे ठीक आहे, पण आपलं डोकं नंतर चालेल का? आपली बुद्धी चालेल का? उदाहरणार्थ गुगल शिवाय आज लोकांना साधी दिशा देखील सांगता येत नाही.
तुझं म्हणणं बरोबर आहे, पण पाहिलंस का, दवाखान्यात ए आय चा उपयोग करून रोग पटकन ओळखायला मदत होते. वेळ वाचतो, जीव वाचतो, समजलं का?
पण जर ए आय ने चुकीचा रोग सांगितला, त्या चुका झाल्या तर एखाद्याचा जीव देखील जाऊ शकतो.
आता हेच पहा ना, आपल्या शेतातही ए आय ची मदत होते. ड्रोनने पिकावरच्या रोगाची माहिती मिळते, हवामानाचा अंदाज कळतो, पाण्याची किती गरज तेही समजतात. शेतकऱ्यांना खूप फायदा होतो.
पण ड्रोन, मशीन, ॲप हे सगळं वापरण्यासाठी आपली माहिती कुठे जाते, कोण वापरते हे सांगशील? गावात तर लोक फोनवरची छोटीशी गोष्ट सुद्धा घाबरत वापरतात. परत गावात रेंजची समस्या ठरलेली आहे.
खरं आहे, पण आता हेच पाहा ना, ए आय मुळे वेळ, पैसा व मेहनत वाचते. त्यामुळे ए आय हे वरदानच म्हणावे लागेल.
तुझं बरोबर आहे, पण त्यामुळे माणसाचा आळसपणा वाढणार, त्याचे काय?
बरोबर, पण हेच पहा ना, ए आय मुळे आपत्तीची पूर्वसूचना मिळते. उदाहरणार्थ भूकंप, पूर, चक्रीवादळ यांचा आधीच अंदाज मिळू शकतो. त्यामुळे लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवता येते.
अगं हो, तुझं बरोबर आहे, पण अंदाज चुकीचा ठरला तर नुकसानच होऊ शकते. तसेच आपत्तीत वीज व नेटवर्क बंद झाल्यास ए आय निष्क्रिय ठरते.
ए आय मुळे धोकादायक ठिकाणी माणसाऐवजी रोबोट पाठवले जातात. त्यामुळे बचावकर्त्याचा जीव सुरक्षित राहतो.
हे जरी खरे असले तरी माणसाचा अनुभव व भावना दुर्लक्षित होण्याचा धोका असतो, समजलं का?
संतू, तुला माहिती आहे का, ए आय गाणी बनवतो, कविता लिहितो, खूप छान वाटतात ऐकायला.
अगं हो, पण त्यात माणसासारखी भावना नसते. दुःख, आनंद, वेदना मशीनला काय कळणार बरे?
म्हणूनच ए आय वापरताना नियम, नियंत्रण आणि मानवी देखरेख गरजेची आहे. ए आय म्हणजे ती मशीन आपल्याला मदत करते. योग्य वापर केला तर वरदानच.
हो, आणि चुकीच्या अतिरेकी किंवा अज्ञानातून वापर केला तर शाप ठरू शकतो. म्हणून आपल्याला ए आय शिकून, समजून, सावधपणे वापरायला हवे. ए आय ना शाप आहे न वरदान, ते फक्त एक साधन आहे.
न वरदान, ते फक्त एक साधन आहे.
त्याचा कसा वापर करतो त्यावर भविष्य अवलंबून आहे.
त्याचा कसा वापर त्यावर भविष्य अवलंबून आहे.
धन्यवाद.